hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या परत एकदा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज माझा विचार नव्हता व्हिडिओ वगैरे बनवण्याचा, सकाळी काही शूट वगैरे केलं नाही, पण मग म्हटलं परत संध्याकाळी विचार आला की आज मी स्पेशल बेत बनवणार आहे गुढीपाडव्याच्या निमित्तानं, त्याच्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावा. कारण तर मी आज बनवणार आहे puranpoli, तेही आमच्याकडच्या पद्धतीची. तर आमच्याकडच्या पद्धतीची puranpoli मी कशी बनवते, काय बनवते ते तुमच्यासोबत मी आता आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पुरणपोळीसोबत परत भरपूर वेगळा अजून बेत आहे, तो आहे बिट्ट्या बनवणार आहे, आता कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहे. कोथिंबीर इकडे मी धुवून ठेवलेली आहे. आलू वांग्याची भाजी करणार आहे, कढी करणार आहे, puranpoli करणार आहे आणि भात करणार आहे. तर चला मग असं मी आज स्वयंपाक करणार आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर आता संध्याकाळचे सहा वाजत आले आहे आणि म्हटलं आता सुरुवात करावी, कारण तर ना ज्या उशीर झाला नाही पाहिजे, झटपट स्वयंपाक झाला पाहिजे. आठ साडेआठ वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक झाला पाहिजे, कारण तर बाळामुळे बाळाला बघत बघत स्वयंपाक करावा लागतो, उशीर पण होऊ शकतो. तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. संध्याकाळचे सहा वाजत आले आहे, पण भरपूर उजेड आहे तिथे. तर दोन वाटी चण्याची डाळ आहे, ह्या दोन वाटी चण्याच्या डाळीचं मी पुरण बनवणार आहे. तर डाळ चांगली निवडून झालेली आहे, आता हिला धुवून घेते. तर आता कुकरमध्ये पुरणासाठी चण्याची डाळ शिजायला ठेवून दिली. आता एकीकडे पुरणाची डाळ शिजते, दुसरीकडे मी बिट्ट्यांचं पीठ भिजवून घेते. बिट्ट्यांसाठी पीठ घेऊन घेतलं मी आणि बिट्ट्यांच्या पिठामध्ये ना ओवा पण टाकतात, पण माझ्याकडे आता ओवा नाही आहे, तर फक्त मीठच टाकून आता मी भिजवून घेणार आहे. तर मस्त तेल तेल टाकून दिला, हे सगळं मिक्स करून भिजवून घेते मी. तर बिट्ट्यांसाठी पीठसुद्धा भिजवून ठेवून दिलेलं आहे मी. तर ते थोडंसं मुरत राहणार तोपर्यंत ना कोथिंबीर कट करून घेते, कारण तर कोथिंबीरच्या वड्या करायच्या म्हणून. तर कोथिंबीर मी धुवूनच ठेवली होती आधीच. कोथिंबीरच्या वड्या, तर चला बारीक बारीक सगळी कोथिंबीर अशीच मी चिरून घेते. कोथिंबीर तर मी कटून कट करून घेतली आणि इथे ना लसूण, मिरची आणि जिऱ्याचा ठेचा तयार करून घेतला कोथिंबीर वडीमध्ये टाकायला. पण ते तयार कर कोथिंबीर वडी तयार करायच्या आधी ना मी बिट्ट्या बनवून घेते. असं आतमधून तेल लावायचं, लेअर आल्या पाहिजे ना, त्याच्यासाठी असे दोन तीन लेअरमध्ये मी बनवणार आहे. तर एक बिट एक बिट्टी तयार झाली आहे, ही अशाच सगळ्या बिट्ट्या तयार करून घेते. तर कुकर पण एकीकडे होत आहे आणि बिट्ट्या बनवून झाल्या, तीन बिट्ट्या झाल्या. तर तीन बिट्ट्यांमध्ये ना आरामात आमचं होऊन जाते. आणि आता मी करणार आहे कोथिंबीरच्या वड्यांची तयारी. तर कोथिंबीरच्या वड्यांसाठी ना जास्त बेसन पीठ टाकत नाही मी, लागते तेवढं टाकणार आहे.
भिजवताना जर वाटलं मला की कमी पडतंय बेसन तर मग मी वरून बेसन टाकणार. तीळ ओवा नाही आहे घरी, तर मग म्हटलं की थोडीशी तीळ टाकावे, तर थोडीशी तीळ टाकते, थोडेसे घरी ठेवते, परत काही एखादी पदार्थ बनवला तर त्यामध्ये टाकायला होणार. याच्यामध्ये टाकते चवीपुरतं मीठ आणि मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा जो मी करून घेतला, कारण त्या शिवांश पण खाते ना वड्या, तर मिरची लागू नये त्याला खाताना, म्हणून ह्या ठेचा तयार करून घेतला होता. आणि मिस्टरांमुळे असंच करावं लागतं. तर थोडंसं तिखट, हळद, थोडासा मसाला, जे मसाले आपल्या घरी असते ना ते मसाले, गरम मसाला वगैरे टाकला मी. कोथिंबीर वडीसाठी पीठ घेतलं होतं ना आपण, ते सगळं भिजवून गोळा तयार करून घेतला आणि बिट्ट्यासुद्धा इकडे आपल्या तयार आहे. आता फक्त हे वाफवून घ्यायचे आहे. तर मी इडली पात्रामध्ये पाणी टाकले दोन आणि फुल गॅसवरती गरम करायला ठेवून दिले. आता मी ह्या बिट्ट्या ठेवणार आहे आधी खाली. बरं आहे तुम्हाला इथून ना हे सगळं दिसते, मला जवळून दाखवण्याची गरज नाही पडत असो. तर बिट्ट्या तर ठेवून दिल्या मी त्यामध्ये. आता इथे ठेवते मी कोथिंबीरची वडी चे दोन करते असे. काय झालं अदू? अद्विक तर नुसतं चिडचिड चिडचिड करत असतो. तर चला आता वाफवायला मी ठेवून दिलेले आहे. हे वाफतपर्यंत भाजीची तयारी करते. तर कांदा आणि खोबरं मी भाजून सॉरी कट करून घेतलं आहे बघा, आणि लसूणसुद्धा शिमून घेतलेला आहे. तर आता पटपटनं मी मसाला भाजून घेते आणि त्यानंतर मसाला भाजून घेते आणि आलू वांगेसुद्धा कट करून घेते आणि मग सरळ मसाला वगैरे वाटून झाला, आलू वांगे कट करून झाले की भाजी फोडणी देताना बोलते तुमच्याशी. आता वाजत आहे सात. आता ना मसाला भाजून घेतला होता मी आलू वांग्याच्या भाजीसाठी, तर तो मसाला वाटून तयार आहे. आणि आलू वांगेसुद्धा मी असे कट करून घेतले आहे. बिट्ट्यांसोबत ना आलू वांग्याचीच भाजी चांगली लागते, त्याच्याशिवाय दुसरी भाजी चांगली लागत नाही. आणि ताकाची कढी करणार आहे. इथे बघा ताकाची कढी करणार आहे. तर ताक आणूनच आहे, ताकाची कढी करून घेते पटकन. चला तेल गरम झालं, आता फोडणी देऊन देते. तर पुरणाची डाळ पण मस्त शिजून तयार आहे, फक्त पाणी काहीच राहिलेलं नाही. तर तर दोन वाट्या डाळ डाळीसाठी मी दोन वाट्या साखर टाकणार आहे आता, एक आणि दोन. म्हणजे तर चला एकीकडे भाजी पण फोडणी देत आहे आणि दुसरीकडे ना पुरणाची डाळ शिजून तयार आहे आणि यामध्ये मी टाकून दिली आहे साखर. आता ना हे साखर विरघळायला इथे ठेवून देते. थोडीशी विलायचीची पावडर तयार करून घेतली आहे, तर ती पण इथे टाकून देते मी पुरणामध्ये. आता आपली पुरणाची डाळ अशी मस्त साखर टाकल्यानंतर अशी घट्ट दिसत आहे.
तर भाजीची फोडणी तयार आहे, त्यामध्ये फक्त आता वांगे टाकायचे बाकी आहे. वांगे टाकून घेते. लहान मुलांना घेऊन असा बेत वगैरे करतो म्हटलं तर शक्यच नाही आणि गरमी खूप होत आहे, खूप गरमी होत आहे. पुरण तर शिजून तयार होतं. तर पुरणपोळ्या करण्यासाठी इथे पीठ पण भिजवून ठेवून दिलं आहे, म्हणजे मुरणार तोपर्यंत. आणि इकडे ना कढी पण करून घेतली होती, ताकाची कढीसुद्धा करून घेतली. म्हणजे तर पुरण ना मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहे. परत भात पण लावायचा आहे, म्हणजे पुरण वाटून घेतलं की कुकर खाली होऊन जाणार आणि मला भात लावायला बरं पडणार. तर भात लावायचा बाकी आहे आणि पुरणाच्या पोळ्या व्हायच्या बाकी आहे आणि कोथिंबीर वडी आणि बिट्ट्या त्या तळायच्या बाकी आहे. मिक्सरमधून पुरण वाटून घेतलं आहे. वाटून झाल्यानंतर ना इकडे कुकरमध्ये भात लावून दिला आहे, फक्त वरण भात नाही लावला आहे, फक्त भात लावला आहे. आणि इकडे कढई गरम करायला ठेवली होती, कारण त्यात मी बिट्ट्या आणि कोथिंबीर वड्या तळून घेणार आहे. तर ते तर आता ना याचे चांगले काप करून घेते मी. कोथिंबीर वड्या खूप आवडते आम्हाला आणि कोथिंबीर होती घरी म्हणून मग म्हटलं की करूनच घ्याव्या. एकीकडे भातही शिजतो आणि दुसरीकडे बिट्ट्या आणि कोथिंबीरच्या वड्या सुद्धा तळून होतो. काय झालं तू? अशा पद्धतीच्या बिट्ट्या तळून घ्याव्या लागतात बघा. काय देऊ काय देऊ, हे देऊ हे देऊ
मला एक चटका बसून थोड्याने.
नाही अद्विकला कोथिंबीर वडी खूप आवडली बघा, अजून पाहिजे त्याला.
मला पण खूपच आवडते.
असं असं
मला खूपच आवडते.
कोथिंबीर वड्या तर तशाच खायला चांगल्या लागतात, पण तळून घेतल्या की अजून भारी लागते म्हणून आपण तळून घेत असतो. चला बिट्ट्या तळत आहे, पहिले बिट्ट्या तळून घेते त्यानंतर कोथिंबीर वड्या तळून घेते. काय खाताय? कोथिंबीर वडी खा खा. तू काय खाताय? कोथिंबीर वडी. तरी बघा शिवांश आणि अद्विक कोथिंबीर वडी खाताय. अद्विक पण बसलाय डिशमध्ये, त्याला फोडून दिली तळलेली कोथिंबीर वडी, तर तो खाताय बसलाय. आणि घरभर मस्त पसारा केला ह्या दोघांनी पण. तर म्हटलं आता स्वयंपाक वगैरे सगळा होऊ देते, त्यानंतर मग आवरायला घेते. तर आता सगळ्या कोथिंबीर वड्या तळून झाल्या आहे बघा. आणि ह्या आहे कोथिंबीर वड्या बिट्ट्या. तर ह्या दोन्ही बाजूला ठेवून देते.
आणि आता घेते puranpoli बनवायला. तर पुरणपोळीचा बेत म्हटलं आणि त्याच्यासोबत अजून काही पदार्थ बनवायचे म्हटलं की मग स्वयंपाकाला खूप उशीर होतो. सगळा स्वयंपाक झालाय, फक्त पुरणपोळ्या बाकी राहिल्या. तर आमच्याकडे ज्या पद्धतीनं पुरणपोळ्या बनवतात विदर्भामध्ये त्या पद्धतीने आज मी पुरणपोळ्या बनवणार आहे. माझी आई ज्या पद्धतीने बनवते ना त्याच पद्धतीने मी आता बनवणार आहे. चला तर इकडे ना पुरणपोळ्या लाटून बनवतात आणि आमच्याकडे ना पुरणपोळ्या तव्यावरती थापून बनवतात. ते कशा बनवते दाखवते तुम्हाला. तर इकडच्या पुरणपोळीमध्ये पुरण कमी असते आणि आमच्या पुरणपोळीमध्ये पुरण जास्त असते. तर चपाती, छोटी चपाती गव्हाच्या पिठाची घ्यायची आणि त्यामध्ये पुरण भरून मग ती अशी अशी पॅक करायची, हातावरतीच करायची. त्या पद्धतीने माझी आई बनवते त्याच पद्धतीने मी आता तुम्हाला बनवून दाखवत आहे. पुरण पातळ असतं, घट्ट नसतं पुरण आमच्याकडचं, पातळ असतं. लाटून puranpoli बनतच नाही. तवा चांगला गरम झाला, तव्यावरती तेल टाकलं. आता जे पुरण आपण ह्या गव्हाच्या पिठाच्या चपातीमध्ये भरलं होतं छोट्या, ते इथे टाकायची. छोटी छोट्याच करते पुरणपोळ्या जास्त. ज्या बाजूने आता टाकली त्या बाजूने एकदा शेकायची आणि पलटून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने शेकायची. जास्त पुरण असल्यामुळे फुटून जाते, त्याच्यामुळे ती जास्त शेकू शकत नाही. तर बघा आता तुम्हाला दाखवते मी. तर अशा पद्धतीनं पलटवायची आणि अशा पद्धतीनं शेकून घ्यायची. एका बाजूने चांगली शेकून झाली आहे, आता दुसऱ्या बाजूने शेकायची आहे. आता मी तेल टाकून देते. दुसरी पण puranpoli मी बनवायला घेतली. तर पुरण तसंच घेतलं मी थो छोट्या चपातीवरती आणि त्यानंतर आता हे असं पॅक करून घेणार आहे. हे झाली आहे puranpoli, त्यामुळे ही ठेवून देते इथे. तर आपली puranpoli पहिली तयार आहे. आता दुसरी puranpoli तुम्हाला परत करून दाखवते बघा. तर तवा गरम झाला, तव्यावरती मी तेल टाकून घेतलंय. आता दुसरी puranpoli ही मोठी होणार, मी थोडासा गोळा मोठा घेतला याचा. आता अशी अशी हळूहळू हलक्या हाताने अशी पसरवून घ्यायची तव्यावरती आणि ही आता मोठी होणार थोडीशी. तर वरून थोडीशी ओपन झाली आहे, चालते, काही फरक पडत नाही. तर अशी puranpoli हाताने तव्यावरती पसरवून घ्यावी लागते. आणि पुरणपोळ्या बनवता बनवताच मिस्टर पण आले. आता ही puranpoli ना थोडीशी रिस्की आहे बरं का, अशी झेलावी लागते. ती पण puranpoli तयार आहे, ती पण अशीच ठेवून देते. काय झालं तू?
बघा सगळा स्वयंपाक तयार आहे. इथे आहे बिट्ट्या, इथे आहे कोथिंबीर वड्या, त्या पण तयार आहे. इकडे पुरणपोळ्या आणि इकडे आहे भाजी वांग्याची, इकडे आहे कढी आणि इथे भात आहे. तर चला सगळा स्वयंपाक तयार आहे. आता आम्ही नैवेद्य दाखवतो देवाला आणि त्यानंतर जेवण करायला बसतो. तर या सगळेजण गुढीपाडव्याचं जेवण करायला. आणि इथे बघा, इथे मिस्टर उपार दाखवत आहेत देवाला आणि मला बरोबर तीन तास लागले पूर्ण स्वयंपाक करायला. तर मिस्टर बसले जेवण करायला. कसं झालं म्हणलं पुरण? तर puranpoli खूप आवडते मिस्टरांना आणि ज्या पद्धतीने मी पुरणपोळ्या केल्या ना त्याच पद्धतीच्या पुरणपोळ्या यांच्याही घरी करते आणि माझ्याही घरी करते. म्हणजे आमच्या विदर्भामध्ये याच पद्धतीच्या पुरणपोळ्या करतात. मला या, या पुरणपोळ्या करायची खूप भीती वाटते, कारण हातावरती वगैरे येण्याची भीती असते गरम गरम, त्याच्यामुळे मला भीती वाटते. तर पूर्ण बेत मस्त झालाय. तर चला मग आता आम्ही जेवण करू. जेवण वगैरे करून झालं आणि जेवण करून झाल्यानंतर, अम, भांडे वगैरे बेसिंगमध्ये शितारं खरकटं काढून ठेवून दिले. गॅस ओटासुद्धा चांगला क्लीन केला आणि जेवण वगैरे खूप मस्त झालं. पुरणपोळ्या आधी येत नव्हत्या अशा, मला खूप भीती वाटायची, पण आता खूप हिंमत करून करते मी तशा पुरणपोळ्या. तर बऱ्यापैकी जम करण्याचा प्रयत्न करते. खूपच चांगल्या येते असं म्हणणार नाही किंवा खूपच चांगला स्वयंपाक मला येतो असं म्हणणार नाही. झालंय. तर हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.